शिरोळ तालुक्यातील खेळाडूंच्या विकासासाठी शिरोळ येथे होणारे तालुका क्रीडा संकुल व जयसिंगपूर येथील राजर्षी शाहू स्टेडियम दर्जेदार पद्धतीने तयार होणे आवश्यक आहे. याकरिता तालुका क्रीडा संकुलासाठी लागणार असणारी पाच कोटी रुपयांच्या निधीची मर्यादा वाढवून विशेष बाब म्हणून आवश्यक तेवढा निधी देण्यात येईल, अशी ग्वाही क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यांनी दिली. Parvati cooperative industrial estate Yadrav येथील रस्ते कामाचा शुभारंभ क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यांच्या हस्ते झाला. यावेळी ते बोलत होते. यावेळी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, संजय पाटील यड्रावकर, यड्रावचे सरपंच कुणालसिंह नाईक निंबाळकर, उद्योजक एस व्ही कुलकर्णी तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. मंत्री श्री बनसोडे म्हणाले, देशभरातील ऑटोमोबाईल्स इंडस्ट्रीजला लागणारी बहुतांश यंत्रसामुग्री पार्वती औद्योगिक वसाहतीमध्ये तयार होते. ही गौरवास्पद बाब आहे. या औद्योगिक वसाहतीला सेवा सुविधा पुरवण्यासाठी आवश्यक ते सर्व सहकार्य करण्याचे आश्वासन उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिल्याचे नमूद करून श्री बनसोडे म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशाची वाटचाल महासत्तेकडे होत आहे. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार हे विकासाच्या दृष्टीने असणारे नेतृत्व असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली विविध क्षेत्रातील पायाभूत सुविधांचा विकास करण्यात येत आहे. आमदार यड्रावकर हे अभ्यासू नेते असून या भागाच्या विकासासाठी त्यांना आवश्यक ते सहकार्य करण्यात येईल, असे त्यांनी सांगितले. पार्वती इंडस्ट्रियल इस्टेटचे संचालक तथा उद्योजक अजय पाटील यांनी प्रास्ताविक केले.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.